नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर भावानं बहिणीनो, काय आहे, दाजीचं उरकलंय सगळं, म्हणजे आंघोळ फिंगोळ सगळं ओकेमध्ये, देवपूजा सगळं उरकलंय दाजीचं. पण आता काल बऱ्याच भावा बहिणींनी असे काय कमेंट केलेले आहेत, रात्री बी मी व्हिडिओ टाकलेला आहे. दाजी निदान तुम्हाला कुठल्या कामात जर काही जर यश नसेल मिळत तर तुम्हाला चांगली बायको मिळालेली आहे आणि ती काही बी करून दाखवू शकते, म्हणजे कुठल्या बी कामात तिला यश आहे. मग निदान बाबा तुम्हाला तुमच्या कामात तर तुम्हाला काही यश नाही, निदान तुमच्या बायकोला तुम्ही सपोर्ट करा, मदत करा. तर बरोबर आहे भावानं बहिणीनो तुमचं. तर आपल्याला काय असे कसल्या गोष्टीत काही जर यश नाही मिळतच नाही यश आपल्याला. मस्त दाजी आटोकाट प्रयत्न करते, भरपूर प्रयत्न करते दाजी, असं बी काय नाही. पण चला आता भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की दाजी तुम्ही घरच्या कामात तरी तिला मदत करा, जेणेकरून तिला एक आधार होईल. तिचं जी बी काही समजा घरातली का म्हणजे तिचं ब्लाऊजचं काम आहे, व्हिडिओचं काम आहे, ह्याच्यात तुम्ही तिला मदत करा, जेणेकरून तिला बी त्रास होणार नाही, ती बी 2 रुपये जास्त परपंचात कमवील. निदान दुसरं काय जमत नाही तर हे तर करा ना तुम्ही. तर चालतंय भावानं बहीण, आता मी तुम्हाला काल म्हणलो बी होतो की तुम्ही म्हणीन तसं दाजी वागणार आहे, तुम्ही म्हणीन तसं दाजी करणार आहे. पण रात्री बी भावानं बहीण वाढून बायको ब्लाऊज शिवित होती, जवळपास म्हणजे 12-1 वाजली तिला शिवता शिवता. आता मी हो का भावानं बहीण टेन्शनमध्ये मला कधी झोप लागली मला काय कळलं नाही रात्री. आणि मी पहाट उठलो लवकर तरी बी ती ब्लाऊजच म्हणजे शिवित होती आणि अजून बी ब्लाऊज शिवती. मग मी भावानं बहिणो चला म्हणलं कसं आहे आपल्या परपंचासाठी लेकरं बाळ तीन काय म्हणून लागत नाही घरात, हां. म्हणून मग म्हणलं चला आपण बी घरात जरा मदत केली पाहिजे, सगळ्या गोष्टी कामधंदा केला पाहिजे घरातला, निदान बाहेरला नाही निदान घरातला तरी मग. म्हणून मग उठलो भावानं बहिण, आंघोळ पांघोळ मग आंघोळ केली, सगळं घरातलं सगळं आवारलं. हे बघा चहा ठेवलाय, चहा तुम्हाला दिसतोय का? बंद करतो, वाढून झाला चहा करतोय. आता म्हणलं कसं आहे भावानं बहिण, बायकोला म्हणलं गरम गरम चहा नेऊन द्यावा जरा, बायको काहीतरी खुश होईल दाजीवर. निदान काय जमत नाही निदान हे तरी. आता भाऊ बहीण म्हणतात मला, म्हणले घरातलं काय म्हणजे जेवण पिवण दाजी तुम्हाला जमतंय. आता बा शक्यतो कोणत्या गड्या माणसाला घरातली कामं म्हणा, जेवण फिवण म्हणा, अमकं तमकं काय जमत नाही, पण आपल्याला जमतंय. मग निदान आपण त्याच्यातून तरी मदत आपल्या बायकोला आपण करू शकतो ना.
म्हणून मग भावानं बहिण का मी तुम्हाला काय खोटं वाटतंय बा, देवपूजा सगळी केलेली दिसतंय का, देवा लावलेला सगळं काय. सकाळी लवकर उठलो होतो मी, पण म्हणलं चला चहा म्हणलं बायकोला देऊ आपण. आता मी का तिच्याकडे काय गेलेलो नाही बाबा बहिण, तिथं चाललंय काम. पण आता चहा त्याला मी नेऊन देणार आहे. आता तसं कसं आहे भावानं बहीण, आज आहे रविवार, पोरींना सुट्ट्या आहेत आज. तसं काय नाही, पोरी घरातलं काम करतात, पण आता कसं आहे त्यांची शाळा, त्यांचा अभ्यास बिभ्यास त्यांच्या पाठीमागं भरपूर. आता पिलूचं 10वीचं वर्ष आहे आणि मग लईच सगळेच घरातले कामं तिला आपण करायला लावू शकत नाही. चला दाजी काहीतरी तिला मदत करील.
हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना, good morning, good morning, good morning, good morning.
चहा
हो पेचा, thank you, धन्यवाद.
म्हणलं नेऊन द्यावा बायकोला बाबांना बहिण चहा, गरम गरम चहा. आता मी कमेंट बघितल्या, बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे दाजी गिरण टाका, किराणा दुकान टाका, एखादी टपरी टाका.
आलं बघा मला सांगायला, मला सांगाय आलं भावा बहिणींनो, आधीच माझ्या डोक्याला कमी टेन्शन आहे, आलंच सांगायला. काय करू,
नाही नाही, मी म्हणजे म्हणतोय म्हणजे बाबा तुम्हाला आता भाजीपाल्यात नाही तुम्हाला यश मिळलं. आता गदाडी कामं बी काही सोपी नाही, जीवाच्या वरलोड कामं गदाडी कामं. हां, मग जरा कसं आहे आता दाजी चांगल्या पद्धतीने जरा सोपं काम बघा, जेणेकरून तुम्हाला बी दोन पैसे मिळतील आणि तुम्हाला बी त्रास होणार नाही. पण बघू आता कसं आहे भावानं बहिण, मी तुम्ही म्हणता तसं भावानं बहिण मी आता काही बोलणार नाही, कारण आपलं लय प्रयत्न भरपूर तुम्हाला म्हणलं मी दाजी आता भरपूर म्हणजे प्रयत्न 2 वर्ष झाला. आता एका ताईंची कोणाची कमेंट आलेली, दाजी 2 वर्ष झालं घरी तुम्ही, बरोबर आहे तुमचं, दाजी 2 वर्ष झालं घरी काहीच करू शकला नाही 2 वर्षात दाजी. आणि मग आता मी बी पोरापूर
दुसऱ्याच्या सांगण्यावरून माणूस पुढे जात नाही, त्याला स्वतः ही करावं लागतं.
की बाबा मी काय करू, 2 वर्ष झालं, 2 वर्ष नाही 2 दिवस जरी माणूस बसला ना असा मोकळा तरी त्याला वाटतं की बाबा ही बोगस मध्ये बसायला. हे 2 वर्ष झालं, 2 वर्षात इकडची दुनिया तिकडे केली असती एखाद्या माणसाने. बरं जाऊ द्या, मला नका सकाळच्या पारी बोलायला लावू. जा आपला चहा पाणी प्या आणि निवांत बिंदास्त आपलं राहा. होय भाऊ बहिणीनो, कशाला मला सकाळच्या पारी माझ्या बी कामावर परिणाम
नाही भाऊ, चाललो म्हणजे काय तुझ्या कामावर परिणाम करायला नव्हता आलो, तुला चहा द्यायला आलतो. मी म्हणलं चला काय म्हणलं जरा बायको खुश होईन दाजी म्हणून तुला निदान दाजी घरातले काय काम करणार ना मी आता. चल जाऊ का मग?
नाही. राहा मुक्कामाने राहा, करा मुक्काम आमच्या काय म्हणतात का नाही इथं. ते आज मी सांगेल ते काम करून घ्या आता तुम्ही.
बरं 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 चालतं. बायको म्हणेन तसं, जे आपले भाऊ बहीण म्हणेन तसं, असं काय नाही दाजी ऐक ना सगळ्यांचं, कारण आपलं डोकं काय चलत नाही. निदान आपल्याला भाऊ बहीण सोल्युशन देतात, दाजी ही करा दाजी ती करा. आणि बायको तर आपली कसं आहे भावानं बहीण हुशार आहे, त्याच्यामुळं बायकोच्या डोक्याने चालावं लागेल. आता आपलं डोकं वापरायचं बंद करावं लागेल दाजीचं, कारण दाजीने एक डोकं वापरायची सुरुवात केली की दाजीचं दुसरंच होतंय. म्हणजे काय आहे मग नकोच वाटतंय ते काय आपण आपल्या जीवनात काय आपण असं काय नेमकं कुठलंच काय करू शकत नाही. ह्यो दाजीला जास्त पश्चाताप व्हायला लागला जास्त. चला जाऊ दे, बघू आज बायको आता काय काम सांगते दाजीला. आता ते काम दाजीला करावं लागेल. आता लय मला बायको पहिल्यापासून म्हणते बरं का, तुमचं डोकं चलत नाही, निदान मग माझ्या डोक्याने तुम्ही चला, आपला परपंच चांगल्या पद्धतीने फुलल. पण दाजीने काय नाही ऐकल्यासारखंच केलेलं आहे आतापर्यंत. खरं सांगायची परिस्थिती ती दाजीलाच बघ होते.
62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 78, 78, 89, 91, 92, 93, 94, 95,
चहा ठेवला भावानं बहिण तिथं, काय चहा पिवशी वाटाणा भावानं बहिण, डोक्यात टेन्शन काय भावानं बहिण. आज दाजी लय लवकर उठला होता.
98, 99, 100. किती येतं 100? मी काय दिलं का 62?
बघा भावानं बहिणींनो, काय दिसतंय तुम्हाला? आता मी बायकोला पक्काच निर्णय घेतलेला आहे, म्हणजे मदत करायचा. खाटावर भांडी वाळू घाल, म्हणजे भांडी दिसतात तुम्हाला, जवळून दाखवतो जरा. माझ्या जेणे होईन तेवढं मी करीन भावानं बहिणींनो. जेवढं बायकोला आपलं कुठल्या पद्धतीने आपण बायकोला मदत करू त्या पद्धतीने दाजी बायकोला मदत करणार. ती म्हणेन तसं, म्हणजे जी गोष्ट बा तिला आता काय झालंय सध्याच्याला, आता दाजीचं तर काय डोकं चालत नाही, पण कसं आहे बायकोचं डोकं आणि दाजीचं कष्ट ह्या हिशोबाने दाजी इथून पुढं चालणार. बायकोला कसं आहे भावानं बहिणीनं डोकं आहे जास्त आणि तिचं डोकं चालतं बी, तसं दाजीचं डोकं चालत नाही. म्हणून भावानं बहिणीनं कसं आहे, ती काय म्हणतात ना, ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. मग माणसाने नेहमी काय करावा की बुद्धीने डोकं चालवून कुठले बी कामं करावा. तसं कसं आहे दाजीला बुद्धीच दाजीची चलत नाही, डोकंच चलत नाही म्हणलं ना तर कसं काय भावानं बहिणीनं. आता मग दाजी तुम्ही इथं बघताय, मी पहिल्यापासून काबाड कष्टात तर कुठलं बी काम झालं, गादाडी उदाडी कसली बी कामं जरी झाली तरी दाजी करतो, मागं सरत नाही. आता किती कामं भावानं बहिणीनं आपल्या घरचीच कामं म्हणा, हे जी कामं जी अशी गदाडी कामं आहेत ही उचलाय साचलायची शेतीतली कामं म्हणा, कसली कामं म्हणा का कसली म्हणीन तसली दाजीने कामं केली. पण काय माहिती आहे का, आता दाजीने डोक्याची बी कामं केलेली आहेत, बुद्धीची बी कामं केलेली आहेत. पण तवा डोकं चालत होतं, पण आता अलीकडं अलीकडं काय झालंय बाबांनो बहिणींनो, दाजीचं डोकं चालतच नाही. आता दाजीचं काय झालंय, निमवय झालंय. आता निम्या वयात काय होतं भावांनो बहिणींनो की काय ते म्हणतात ना, गिन्यान जातं. मग तसं दाजीचं झालंय का काय म्हणून कळा ना बरं का मला. अहो काय माहिती आहे का बाबांनो बहिणी, आता मला वाटत नाही का की बा 10-5 रुपये आपल्या घरात कमवा आणावा. हां, आपलं बुवा आता कुठला बी बिझनेस म्हणा, आता तुम्ही मग मला म्हणताय गिरण टाका दाजी, टपरी टाका दाजी, कुठला अजून दुसरा मग एखाद्या दुकानात, किराणा दुकानात कामाला जा, कुठं जा, इकडं जा, काहीतरी करा. पण काय झालं अलीकडं अलीकडं म्हणजे दाजीचं जरा बुद्धीच डोकंच चाला ना दाजीचं.
मग आता काय आहे, बायकोनी मला काय सांगितलेलं आहे की तुम्ही आता शांत बसा, तुम्ही जास्त तुम्ही जर तुमचं जर डोकं जर जास्त जर चालवण्याचा प्रयत्न जर केला तुम्ही, तर तुम्ही माझ्याकडे जो पैसा आहे तो बी तुम्ही घालतान, म्हणजे मला खड्ड्यातच घालतान तुम्ही. तीन लेकरं बाळ आहेत, ही ती आहे, मी जसं सांगन तसं तुम्ही करा. चालतंय भावानं बहिणं. आणि भावा बहिणीने मला सांगितलंय काय की तुम्ही मदत करा तिला, तुमचं नाही डोकं चालत तर तिचं डोकं चालतंय, मग तुम्ही तिला मदत करा घरच्या कामात ह्या त्या. बरोबर आहे भावानं बहिणं, तुम्ही सांगन तसं मी करणार. पण मला काय माहिती आहे का भावानं बहिणं, आता सगळेच म्हणतात दाजीला डोकं नाही डोकं नाही, डोकं तर आहे जाग्यावर शाबूत माझं, हो का. मान हलवली डोकं आहे माझं जाग्यावर, कान डोळं नाक शाबूत आहे सगळे डोळं आहे की भावानं बहिणं दाजीचं. तर हा दिसतंय का नाही तुम्हाला भावानं बहिणं, दाजीचं डोकं जागेवी, पण काय आहे, दाजीची बुद्धी चलत नाही. आता दाजीचं काय निम वय होत चाललं, त्यामुळे दाजीची काय बुद्धी भ्रष्ट होत चालली का गिन्यान गेलंय हे बी म्हणून कळा ना मला. पर जाऊ द्या भावानं बहिणं, डोकं आहे माझं ठिकाण्यावर, डोकं आहे म्हणजे हे दिसतंय का डोकं, फक्त दाजीचं बुद्धी चला नाही. बरं जाऊ द्या, आता आपल्याला बायकोचा आधार घ्यावा लागेल, बायको जसं सांगेल तसं आपल्याला वागावं लागेल. बरं चला भावानं बहिणं, आता मी काही जास्त बोलायचा प्रयत्न नाही करणार, कारण कसं आहे आपण बोलतो एक आणि आपल्या भावा बहिणीला वाटतं एक, त्याच्यामुळं मला जास्तच बोलतात. म्हणजे आता हे का बोलतात की बोलताना बी दाजीचं डोकं चलत नाही म्हणायचं, बुद्धी चलत नाही, काय बोलावं काय नाही, हे असं झालेलं आहे दाजीचं. बरं जाऊ द्या.